जा जा जा। भावना कुटुंबाच्या आणि गावकऱ्याच्या अतिशय तीव्र आहे जी घटना घडली ती अंगाला शहरे आणणार आहे चमच्यानं दूध पिण्याच्या दिवसामध्ये जर अशा पद्धतीचा नराधाम कोणी निर्माण होऊन लेकराची अशा वाईट क्रूर पद्धतीनं हत्या करत असेल तर ती सगळ्या राज्याला काळीमा फासणारी गोष्ट आहे कुटुंबाच्या तर भावना तीव्र राहणं पण पूर्ण गावकऱ्यांच्या भावना देखील अतिशय तीव्र आहेत या संदर्भामध्ये माझं राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब हा खटला फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे याच्यासाठी बोलणं झालं आणि त्यांनी ही गोष्ट तत्वता मान्य केली आणि त्यांच्या पण भावना ह्याच आहेत की अशा पद्धतीच्या नराधामाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे शेवटी न्यायदेवता आहे परंतु आपल्याकडे एक मनोधैर्य योजना आहे त्या योजनेमधनं या कुटुंबाला जास्तीत जास्त आर्थिक मदतही मिळाली पाहिजे आणि हा जो तपास आहे तो आता उपविभागीय पोलिस अधिकारी यांच्याकडे दिलेला आहे याच्यातले दोन गुन्हेगार आता पकडण्यात आलेले आहेत उपविभागीय पोलिस अधिकारी त्यामुळेच इथे येऊ शकले नाहीत परंतु हा खटला फास्ट फास्ट्रॅकवर चालणे अशा पद्धतीचा नाराधाम पुन्हा इकडे निर्माण होऊ नये याच्यासाठी प्रयत्न निश्चितपणानं राहणार आहेत कुटुंबाची अवस्था खूप वाईट आहे त्यांना राहायला घर पण नाही विशेष बाब म्हणून त्यांना घर मिळून द्यायचा प्रश्न असेल कारण घटना तर झाली परंतु या कुटुंबाला सावरण्याची आवश्यकता देखील आहे आपण बघितलं की त्या चिमुकलीच्या आईची वडिलाची आजोबाची आजीची त्याच्यासोबतच गावकऱ्याची देखील मानसिकता काय आणि यांना जर यांच्या मानसिकतेला न्याय द्यायचा असेल तर त्यांना राधा आम्हाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे ही भावना आहे आणि माझा देखील त्या दृष्टीनं प्रयत्न राहणार आहे गावकऱ्यांची